नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? आज मी तुम्हाला चटपटीत अशी भडंग कशी बनवायची ते दाखवणार आहे. पण त्याआधी जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
इथे मी 200 ग्रॅम कुरमुरे घेतले आहेत. आता हे सर्वात आधी आपण साफ करून घेऊयात. परातीमध्ये काढून घ्यायचे आणि असे साफ करून घ्यायचे, जेणेकरून त्याच्यामधला जो पांढरा काही चोथा वगैरे असतो किंवा घाण असते ती निघून जाते. किंवा चाळणीने चाळून देखील घेऊ शकता तुम्ही हे. आता गॅसवरती एक कढई ठेवून त्याच्यामध्ये हे कुरमुरे छान भाजून घ्यायचे. 1 ते 2 मिनिटांसाठी मध्यम आचेवरती थोडे गरम होईपर्यंत कुरमुरे हे भाजून घ्यायचे आहे. एकदा बघूयात आपण, असे कुरमुरे कुरकुरीत असे भाजले गेले पाहिजेत. भाजून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये हे काढून घेऊयात. आता कढईमध्ये 2 चमचे तेल घालूयात. तेल गरम झालं की 1 वाटी शेंगदाणे घालून ते थोडेसे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. 1 मिनिट शेंगदाणे भाजून झाल्यानंतर ते बाजूला करून घ्यायचे. गॅस मंद आचेवरच करायचा आहे. इथे तेल देखील छान गरम झालाय. याच्यामध्ये 1 चमचा राई घालायची. राई तडतडली की भरपूर असा कडीपत्ता घालायचा. भरपूर असा लसूण मी इथे थोडासा ठेचून घेतला आहे, तो घालून घ्यायचा. एकदा मिक्स करून घ्यायचं, छान परतून घ्यायचं. 1 चमचा हळद घालायची, अर्धा चमचा धनेपूड घालायची, 1 चमचा लाल तिखट घालायचं. एकदा तेलामध्ये छान परतून घ्यायचं. आता शेंगदाणे याच्याबरोबर मिक्स करून घेऊयात. इथे मी अर्धी वाटी भाजकी जी चण्याची डाळ असते ती घेतली आहे, ती घालून घ्यायची. आणि ही घालून एक आपण अर्धा मिनिटभर हे छान परतून घेणार आहोत. लक्षात ठेवा, गॅस हा मंद आचेवरच ठेवायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं, 2 चमचे पिठी साखर, एकदा मिक्स करून घेऊया.
एकसारखं मिक्स करून झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपण जे कुरमुरे बाजूला काढून ठेवले होते एका भांड्यामध्ये ते घालून घेणार आहोत. कुरमुरे घालून एकदा चमच्याने मिक्स करून घ्यायचं. चला तर मग 1 ते 2 मिनिटांसाठी भडंग देखील छान मिक्स करून झाली आहे. आता गॅस बंद करून ही थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून द्यायची आणि थंड झालं की एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची.
चला तर मग थोडीशी तिखट आणि थोडीशी गोड अशी चटपटीत भडंग घरी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली होती ते.